माहूर नगर पंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकींच्या सतरा वॉर्डाचा निकाल बुधवारी एकोणवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी घोषित झाला. त्यात विद्यमान नगराध्यक्षा शीतल जाधव व काँग्रेसचे शहराध्यक्ष आनंद तुपदाळे यांना पराभवाचा सामना करावा लागला. घोषित निकालानुसार राष्ट्रवादी काँग्रेसला सात, काँग्रेस सहा, शिवसेना तीन व भाजपाला एका ठिकाणी यश मिळाले. एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीस व अठरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी पार पडलेल्या नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीत सहाय्यक जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या अध्यक्षतेत व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार किशोर यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत तहसील कार्यालयाच्या सभागृहात सकाळी दहा वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. नगरपंचायतचे कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी, प्रतीक नाईक, विशाल ढोरे, विजय शिंदे, एस एस वाघ, गंगाधर दळवे, सुरेंद्र पांडे आदींनी मतमोजणी प्रक्रियेत भाग घेतला होता. एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेसने विपरीत परिस्थितीत देखील सात जागा राखल्या. काँग्रेसनेही यावेळी चांगले यश मिळवले. या निवडणुकीत शिवसेनेला मात्र भीतरखात व अट्टहास भोवला. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसमधून आलेल्या उपऱ्यांनी घातलेली धुडगूस व मेरी मुर्गी की एक टांग वाल्यांची टरेलघाई भाजपाला चांगलीच भोवली. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, Vidarbha News, Mahur.